यात व्हावा उत्साह देशप्रेमाचा अंगी संचरावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे सर्व मार्गदर्शक, शिक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या शाळेतील विद्यार्थी आणि या स्वातंत्र्य दिनी जमलेल्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आपल्या सर्वांसाठी स्वातंत्र्य दिन हा खूप अनमोल आहे, हे आपण कधीच विसरू शकणार नाही. आपल्या भारत देशावर 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केले. या 150 वर्षाच्या काळात भारतीयांचे खूप शोषण झाले. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि अखेर इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन आपण स्वतंत्र भारताचे नागरिक बनलो. तो दिवस म्हणजेच 15 ऑगस्ट 1947 होय. हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्या भारत देशात अनेक जाती धर्माचे लोक गुण्य गोविंदाने राहतात. विविधतेत एकता हे भारताचे अनोखे वैशिष्ट्य आहे. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, सुंदर है जग में सबसे, नाम भी है न्यारा. सुंदर है जग में सबसे, नाम भी है न्यारा. जहाँ जाति भाषा से बढ़के है देश प्रेम की धारा. निश्चल पवन प्रेम पुराना, वो भारत देश हमारा, वो भारत देश हमारा. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारत देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. विज्ञान, शेती, तंत्रज्ञान, आरोग्य, शिक्षण व वाहतूक अशा अनेक क्षेत्रात नेत्रदीपक यश मिळवले आहे. प्रगतीच्या सीमा पार करत अगदी आकाशाकडे उत्तुंग भरारी मारली आहे. हे सर्व जरी असले तरी आज आपल्या भारत देशाला अनेक समस्या भेडसावत आहेत, याचेही भान असले पाहिजे. महागाई, भ्रष्टाचार, दहशतवाद, जातीयता, व्यसनाधीनता अशा अनेक समस्या आवासून आपल्यासमोर उभ्या आहेत. महिलांवर, मुलींवर अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत. हे सर्व पाहून आपण या स्वतंत्र देशात खरंच सुरक्षित आहोत का, हा प्रश्न नेहमी उभा राहतो. अनेक अडचणीवर मात करून आपण स्वातंत्र्य मिळवले आहे. ते टिकवून ठेवायचे असेल तर त्यासाठी आपण समस्यांना सामोरे जाऊन त्यांना मुळातून नष्ट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आई जेव्हा हे मूल माझं आहे असे सांगून ज्याप्रमाणे आपल्या मुलाची काळजी घेते, आपण सुद्धा त्याचप्रमाणे भारत माझा देश आहे असे नुसते म्हणून चालणार नाही, तर आपल्या देशाची काळजी घेतली पाहिजे. जेथे अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार दिसेल तो दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला जर आपल्या भारत देशाच्या प्रगतीत सहभाग घ्यायचा असेल तर त्यासाठी फक्त एक आणि एकच मार्ग आहे, तो म्हणजे शिक्षण, शिक्षण आणि शिक्षणच. आज माझ्या भारत देशाच्या प्रगतीत सगळ्यांनी योगदान देऊया.
आज आपण डिजिटल युगात आहोत, मात्र हे लक्षात ठेवा, स्वातंत्र्य मिळवणं कठीण होतं, पण ते टिकवणं त्याहूनही कठीण आहे. आपण सर्वांनी जर आपापल्या क्षेत्रात प्रामाणिकपणाने काम केलं तर आपला भारत देश अधिक समृद्ध होईल. आपल्यातूनच भारत देश घडणार आहे. आपणच भविष्यातील डॉक्टर, शिक्षक, वैज्ञानिक, नेता, लेखक, उद्योजक आहोत. आपल्यातूनच भारत देशाचा नवा इतिहास लिहिला जाणार आहे. तर या स्वातंत्र्य दिनी आपण सर्वांनी एक ठाम संकल्प करूया. मी स्वच्छ भारत घडवेन, मी शिक्षित भारत घडवेन, मी प्रामाणिक भारत घडवेन, मी माझ्या कृतीतून देशप्रेम दाखवेन, मी समाजासाठी एक चांगला नागरिक बनेन. मी फक्त देशाच्या प्रगतीबद्दल बोलणार नाही, ती घडवून दाखवेन. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल की ती माती, ते बलिदान फक्त इतिहासाच्या पुस्तकात नको राहू दे. ती माती, ते बलिदान फक्त इतिहासाच्या पुस्तकात नको राहू दे. त्यांच्या स्वप्नांचा तू वारसदार आहेस. त्यांची कृती तुझ्या जीवनात उतरू दे, त्यांची कृती तुझ्या जीवनात उतरू दे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. बोलो भारत माता की जय! वंदे मातरम! स्वतंत्र दिनाचा